आज काय उठायला लय उशीर झाला होता, म्हणलं पटकन पहिला चहा घ्यावा म्हणलं, चहा बी प्यावा आणि मग बाकीचे कामं आवरावे. बाकीचे कामं आवरली होती, पाणी आलं तेवढ्यात पाणी भरता भरता भातही गेला जळून. मग आज रविवार होता, मग रविवार काय स्पेशल राहणार, मग मटण. म्हटलं घ्यावा पटकनी करून मटण. मग धुवून बिवून घेतलं, हळद मीठ लावलं, कांदा बिंदा परतवला, दिलं शिजायला टाकून. इकडं गरम पाणी ठेवलं होतं, ते पाणी दिलं त्यात टाकून, दिलं कुकर लावून. मग म्हटलं आता घ्यावा मग मसाला भाजून त्याचा, कांदे बिंदे भाजून घेतले, खोबरं कापून घेतलं, मग आलं लसूण हिरवी मिरची कोथिंबीर मग ते बी घेतलं. मग म्हटलं घ्यावा खोबरं भाजून म्हणलं इकडं तळून त्याला मध्ये चांगलं, मग ते बी तळून घेतलं. हिरवी मिरच्या तर नुसते अंगावर उडायच्या, म्हटलं बाई तोंड बिंड भाजी ती काय तुम्हाला आता. मग ती बी घेतली लांबून लांबून काढून. मग तो कांदा तो बी घेतला परतून व्यवस्थित. म्हटलं आता हे गार होऊन द्यावं तवर करावं म्हणलं भाकरी. मग घेतलं इकडं भाकरी करायला, चार पाचच करायच्या होत्या, चारच करायच्या होत्या, पण करावंच लागतात ना ते आता. त्या भाकरी बिकरी केल्या दाखवतच होते तेवढ्यात ते म्हणे आता काय आज आम्हाला उपाशी ठेवी ती काय म्हणे, किती वेळ झालाय म्हणे, 12 वाजून गेले तर तो काय कळाना म्हणे आज आम्हाला. मग घेतलं पटकन पातेलं ठेवलं, तेल टाकलं, कांदा आलं लसूण आणि खोबरं ते सगळं परतून घेतलं त्याच्यामध्ये. म्हटलं बाई आता शिजलं का नाही काय माहिती, पण बरं झालं शिजलं. मग हे म्हणे तू काय तिखटच करीत नाही, म्हटलं घे आता सगळे गावचे मसाले टाकून दिले त्याच्यामध्ये, मी घरचे दारचे सगळे टाकून दिले. मग टाकलं मटणाचा रस्सा थोडासा दिलं मटण टाकून, मग गरम पाणी करून टाकून दिलं त्याच्यामध्ये, आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं टाकून दिलं. मग चवीनुसार मीठ दिलं टाकून, मग बारीक केलेली ती कोथिंबीर दिली टाकून. मग ठेवलं बारीक गॅसवर 5-10 मिनटं. मग ते बी उकळलं बिकळलं, म्हटलं आता गॅस घ्यावा इकडं पुसून बिसून सगळं म्हटलं व्यवस्थित धुवून बिवून घ्यावा म्हटलं. मग केले ताटं बिटं, आधीच उशीर झाला होता, हे पोरगं मस्त लिंबू बिंबू पिळत होतं. हे मांजर तर असं व्हायचं द्यायचं इकून डोक तिकून डोक. आणि ह्या मांजरचे डोळे तर बघा तुम्ही कसे, एक तांबूस आणि एक निळा. त्याला असं वाटायचं मी कधी येईन घरात, मी काय येऊन नाहीच द्यायना त्याला. पण त्यांनी शेवटी आलाच तो इकून तिकून उड्या मारून आलाच घरामध्ये. म्हटलं ये बाबा आता काय करतो तू बी खा म्हणलं. मग गेलो शेजारी गप्पा मारा, ह्या मावशी तर अशी मस्करी करायच्या, इतका हसू हसू पार जाम केलं यांनी आम्हाला. मला म्हणे तुझ्या व्हिडिओत काय मीठच नाही म्हणे. म्हटलं जाऊ दे आता. मग घरी आले, मग आज काही स्वयंपाक नव्हता करायचा, सकाळचंच करायचं होतं. मग नंतर म्हटलं पोरी बघू काय करतात ते, अभ्यासाला बसल्या का नाही बसल्या म्हटलं, नुसताच गप्पांचा आवाज येतो, करत होते अभ्यास त्या. म्हटलं व्यवस्थित अभ्यास करा म्हटलं.